फेब्रुवारी महिना सुरू होत आहे आणि थंडी कमी पण भूक जास्त, आणि याच काळामध्ये भूक जास्त असल्यामुळे पोटाची चरबी कमी करणं खूप अवघड होऊन बसतं. पोटाची चरबी जर झपाट्याने कमी करायची असेल तर हा zero belly fat diet plan शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome back to my channel. तर आज आपण खूपच महत्त्वाच्या अशा डाएट प्लॅनबद्दल बोलणार आहोत. हा डाएट प्लॅन सगळ्यांसाठीच मला वाटते गरजेचा असेल. बऱ्याचदा काय होतं, आपण सकाळी उठतो आणि आरशात बघितल्यानंतर थोडासा कुठेतरी कॉन्फिडन्स लूज होतो. तो वजनामुळे नाही तर पोटाची चरबी खूप जास्त वाढलेली आहे, पोट खूप सुटलेलं आहे, अशामुळे आपला कॉन्फिडन्स लूज होत असतो. मग साडी घातली, कुर्ती घातली, वन पीस घातला किंवा आवडीचा कोणताही ड्रेस घातला तरी देखील त्याच्यातून सगळ्यात पहिल्यांदा दिसतं ते आपलं वाढलेलं पोट, आपली ढेरी. यामुळे आपल्याला पोटाची चरबी कमी करणं खूप जास्त अवघड आहे असं वाटतं, पण अजिबात नाही. जर योग्य डाएट प्लॅन आणि प्रॉपर रुटीन फॉलो केलं, व्यायामाचं रुटीन जर एक्सरसाइजचं रुटीन फॉलो केलं तर ते अजिबात अवघड नाही. एका महिन्यामध्ये तुम्ही बऱ्यापैकी तुमच्या शरीरामध्ये म्हणजेच तुमच्या पोटाच्या चरबीमध्ये चेंजेस झालेले, बदल झालेला अनुभवू शकणार आहात. हा डाएट प्लॅन इतका प्रभावी आहे की माझ्या बऱ्याच क्लायंट्सने हा हा डाएट प्लॅन फॉलो केलेला आहे आणि बऱ्यापैकी दोनच महिन्यामध्ये त्यांना चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तुमचं पोट कितीही असू दे, या डाएट प्लॅनने ते कमी होणार म्हणजे होणारच आहे. म्हणूनच हा डाएट प्लॅन तुम्हाला सेव्ह करून ठेवायचा आहे आणि हा तुम्हाला एक फेब्रुवारीपासून फॉलो करायला सुरुवात करायची आहे आणि तुम्ही स्वतःच बघणार आहात तीस दिवसामध्ये तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. आरशात पाहिल्यावरती सगळं ठीक वाटतं, पण जेव्हा पोटाकडे नजर जाते तेव्हा कॉन्फिडन्स कुठेतरी लूज होतो का? साडी, कुर्ती, आवडीचा कोणताही ड्रेस घातला की तुम्हाला देखील तुमचं पोट लपवावं लागतं का? मग आता ते अजिबात करावं लागणार नाही, कारण मी आज तुमच्यासोबत महिलांचं बऱ्यापैकी काय असतं, वजन नॉर्मल असतं, पण बऱ्यापैकी महिलांचा जो प्रॉब्लेम असतो तो असतो पोटाच्या चरबीमध्ये आणि मांड्यांच्या चरबीमध्ये. त्यामुळे महिलांचं वजन त्रास देत नाही, पण पोटाची चरबी खूप त्रास देते. हॉर्मोन्सचं असंतुलन असेल, स्ट्रेस असेल, घर आणि ऑफिसच्या कामाची धावपळ असेल, या सगळ्यामध्ये स्वतःकडे लक्ष देणं कुठेतरी राहूनच जातं. आणि म्हणून काय होतं, म्हणून वाढते ती आपली पोटाची चरबी, आपली मांड्यांवरची चरबी. या सगळ्यामुळे काय होतं तर तुमचं वजन अडकतं. पण आता तुम्ही मैत्रिणींनो अजिबात काळजी करू नका, कारण मी खास डाएट प्लॅन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. फेब्रुवारी महिन्याचा हा zero belly fat diet plan इतका महत्त्वपूर्ण आहे आणि इतका प्रभावी आहे की तो थेट तुमच्या पोटाच्या चरबीवरती काम करणार आहे. याच्यामुळे तुमचं वजन कमी होणार आहे. हा डाएट प्लॅन इतका प्रभावी आहे, उपाशी न राहता अगदी महिलांसाठी सुरक्षित घरचं जेवण आणि थेट तुमच्या पोटाच्या चरबीवरती काम करणारा असा हा डाएट प्लॅन आहे. त्यामुळे तुम्ही कोणीही आरामात हा फॉलो करू शकणार आहात आणि तुम्हाला शंभर टक्के पोटाची चरबी कमी झालेली दिसणारच आहे. सात दिवसामध्ये तुमचं शरीर हलकं होईल आणि तुमच्या शरीरातलं सगळं ब्लॉटिंग दूर झालेलं तुमच्या लक्षात येईल. म्हणूनच मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या लक्षात येईल पोटाची चरबी कमी करणं काही अवघड नाही, फक्त योग्य पद्धत हवी. चला तर मग स्वतःसाठी एक चान्स घेऊयात. सकाळची सुरुवात तुम्हाला मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंकने करायची आहे, ज्यामध्ये तुम्ही आपल्या चॅनलवरती अवेलेबल असणारं कोणतंही डिटॉक्स ड्रिंक घेऊ शकता. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. उठल्या उठल्या सकाळची सुरुवात डिटॉक्स ड्रिंक न करणं खूप जास्त गरजेचं असतं, ज्याच्यामुळे आपल्याला हळूहळू का होईना पण आपल्या शरीरामध्ये चेंजेस दिसायला सुरुवात होतात. पोट साफ होतं, ब्लॉटिंग कमी होतं, इन्फ्लामेशन दूर होतं आणि हेच रिझन असतं आपलं पोट वाढण्याचं. त्यामुळे दररोज सकाळी उठल्या उठल्या काहीच न घेता, चहा कॉफी काहीही न घेता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गरम पाणी किंवा डिटॉक्स ड्रिंकच घ्यायचं आहे. नंतर तुम्ही थोडासा अर्धा पाऊण तास काय तुमच्याकडे थोडाफार वेळ असेल तेवढ्या वेळ तुम्ही एकतर वॉकिंग करा, फास्ट फास्ट वॉकिंग करा, कोणताही व्यायाम करा, योगासनं करा किंवा सूर्यनमस्कार करा. अगदी बेस्ट आहे. सूर्यनमस्कारमुळे आपल्या शरीरावरची बऱ्यापैकी सगळी फॅट बर्न व्हायला आपल्याला मदत होते. किंवा तुम्ही पोटाचे स्पेशली जे व्यायाम असतील ते चार पाच करा. अशा पद्धतीचं रुटीन व्यायामाचं तुमचं असलं पाहिजे. अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिट तुम्ही व्यायामाला दररोज दिले पाहिजेत. मग ते सकाळी द्या किंवा संध्याकाळी द्या, तुमच्या वेळेनुसार आहे, पण अर्धा पाऊण तास तुम्ही व्यायाम केलाच पाहिजे. त्यानंतर आपण हेल्दी प्रोटीन आणि फायबरयुक्त नाश्ता घ्यायचा आहे. नाश्त्यामध्ये तुम्ही पोहे घ्या. नॉर्मली आपल्या घरामध्ये पोहे बनतात आणि सगळ्यांसाठी बनतात, सगळेजण खाऊ शकतात. तुम्ही देखील तुमचा डाएट करू शकता, वेगळं काही करायची तुम्हाला गरज पडणार नाही. पोह्यामध्ये कमीत कमी तेल वापरा आणि छानपैकी व्हेजिटेबल ॲड करून पोहे बनवा किंवा तुम्ही अंड्याची भुर्जी बनवा, त्याच्यासोबत एक ब्राऊन ब्रेड घ्या. हा दुसरा पर्याय होता. तिसऱ्या पर्यायामध्ये तुम्ही कोणतंही ज्वारीचं, बाजरीचं, मिक्स पिठांचं थालीपीठ देखील घेऊ शकता. थोडंसं एखादा चमच्याभर तूप लावलं तरी हरकत नाही. दह्यासोबत खा, कोणत्याही चटणीसोबत खा, चालणार आहे. किंवा शेवटचा महत्त्वाचा फायबरयुक्त, प्रोटीनयुक्त असा चांगला ऑप्शन जो खूप पोटभरीचा असतो आणि वजन कमी करायला शंभर टक्के मदत करतो, तो म्हणजे ओट्सचा उपमा. तर ओट्सचा उपमा बनवणं देखील अगदी दोन ते तीन मिनिटातच बनतो. तुम्ही देखील खाऊ शकता, तुमच्या घरातले लोक देखील खाऊ शकतात. तर नक्की हे चारही ऑप्शन तुम्ही तीस दिवसांसाठी घ्यायचे आहेत. आलटून पालटून कोणताही ऑप्शन तुम्ही घ्या. या व्यतिरिक्त तुम्ही मूगडाळीचा चिला, बेसनाचा चिला, एखाद दुसरी इडली अशा गोष्टी देखील खाल्ल्या तरी चालणार आहेत. त्यानंतर आपण वळणार आहोत मिड मॉर्निंगकडे. आता बऱ्यापैकी धावपळीमध्ये असलो तरी नाश्ता तुम्हाला सकाळी लवकर करायचा आहे. आठ वाजेपर्यंत तुमचा नाश्ता झाला पाहिजे किंवा नऊ वाजेपर्यंत. त्यानंतर दहा अकरा वाजता जर भूक लागली तर अजिबात काहीही अरबट चरबट न खाता एखादं फळ खावा किंवा तुम्ही पाच सकाळी सकाळी किंवा रात्री भिजत घालून सोक केलेले पाच बदाम खायचेत. हे तुमच्या पोटाची चरबी वाढू देणार नाहीये, पोटाची चरबी कमी करण्यासाठी तुम्हाला मदत करतील. नंतर आपण एक वाजता दुपारचं जेवण घेणार आहोत, जे अगदी पूर्ण पोषण देणारं असणार आहे. भात आपल्याला खायचा नाहीये एक महिनाभरासाठी, भात खाणं आपण अवॉइड करणार आहोत. आपण फक्त खाणार आहोत भाकरी, कोणत्याही पिठाची, ज्वारीची, बाजरीची, नाचणीची किंवा आणखीन कोणत्या पिठाची भाकरी आपण खायची आहे. त्याच्यासोबत घरात बनणारी कोणती पण भाजी, पालेभाजी असेल तर उत्तम, आणि त्याच्यासोबत आपण डाळ किंवा उसळ ज्याच्यातून तुम्हाला प्रोटीन मिळेल अशा पद्धतीच्या भाज्या घ्यायच्या. त्यानंतर आपण एक वाटीभर कोशिंबीर घ्या किंवा वाटीभर सॅलड घ्या आणि एक ग्लास भरून, आता उन्हाळा सुरू होतोय, बॉडीला हायड्रेट ठेवण्यासाठी आणि मस्तपैकी कमालीचा तुम्हाला एक पोटभरीचा छान ऑप्शन म्हणून एक ग्लास भरून मस्तपैकी ताक प्या. अजिबात जास्त वेळेसाठी बिलकुल क्रेविंग होणार नाही. संध्याकाळपर्यंत तुम्हाला अजिबात भूक लागणार नाही आणि मध्ये आधे काम करता करता काही ना काहीतरी आपण तोंडात घालत असतो, ते आपल्याला अजिबात गरज पडणार नाही. छान पोट भरतं, कारण हे सगळं हेल्दी अन्न आहे, फायबरयुक्त आहे, प्रोटीनयुक्त आहे, त्यामुळे जास्तीचं खायची बिलकुल गरज पडत नाही. आपण इव्हनिंगला फक्त ग्रीन टी घेणार आहोत किंवा दालचिनीचा चहा बस. आणि बाकी चहा आपल्याला जो आपण नॉर्मल चहा घेतो, साखर घातलेला कॉफी घेतो, ते आपल्याला बिलकुल अवॉइड करायचं आहे जोपर्यंत आपल्या पोटाची चरबी कमी होत नाही तोपर्यंत. कारण साखर हे एक मोठं कारण आहे आपलं पोट वाढण्यामागचं आणि त्याच्यामध्ये जी ब्लॉटिंग होतं, जी सूज येते ती फक्त साखरेमुळे येते. त्यामुळे साखर संपूर्ण आपण बंद करणार आहोत. तर इथे तुम्ही ग्रीन टी किंवा दालचिनीचा चहा घ्या, त्याच्यासोबत तुम्ही चणे किंवा मखाणे खाऊ शकता. बस एवढाच आहार तुम्हाला संध्याकाळच्या वेळी घ्यायचा आहे स्नॅक्समध्ये. तुम्हाला इथे चहा, biscuit, bakery product, samosa, vada pav या सगळ्या गोष्टी इव्हनिंगमध्ये खाणं टाळायचं आहे. बाकी तुम्ही फक्त ग्रीन टी, दालचिनी चहा एवढंच घ्या. नंतर आपण रात्रीचं जेवण डायरेक्ट करणार आहोत, जे आपल्याला वेळेवरती करायचंय आणि महत्त्वाचं म्हणजे लवकर करायचं आहे. आठच्या आधी आपलं रात्रीचं जेवण झालंच पाहिजे. बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती शेअर केलेत रात्रीचं जेवण लवकर का करायचं, कारण जेव्हा तुम्हाला पोटाची चरबी कमी करायची असं जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्हाला रात्रीचं जेवण खूप लवकर करण्याची गरज आहे. रात्रीचं जेवण लवकर करा आणि मग बघा तुम्हाला आपोआपच शरीरामध्ये चेंजेस दिसतील. कारण आपल्या पोटवाढीच्या मागं सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर ते रात्रीचं जेवण असतं. आणि ते जर वेळेत नसेल, झोपायच्या टायमिंगला दहा अकरा वाजता तुम्ही जेवाल आणि लगेच झोपाल तर ती जी रात्रीच्या वेळेची जी आपल्या जेवणाची प्रोसेस असते ना ती खूप स्लो असते, मग त्याचं डायजेशन होत नाही आणि मग चरबी वाढते ती आपल्या पोटाभोवती. म्हणून आपल्याला रात्री लवकर जेवायचंय. जेवणानंतर तुम्ही पंधरा वीस मिनिट थोडासा वॉक घ्यायचा आहे आणि मग जेवणाच्या आणि झोपेच्या वेळेच्या दरम्यान तुम्हाला दोन तासाचा तरी गॅप ठेवायचा आहे, ज्यामुळे तुमचं पोट कमी होईल, पोटाच्या बाजूला बिलकुल घेर साठणार नाही आणि जे तुम्ही खाल्लेलं आहे ते त्या दोन तासामध्ये, दोन तीन तासामध्ये डायजेस्ट होऊन जाईल आणि मग त्याचं चरबीमध्ये रूपांतर देखील होणार नाही, फॅट बर्न होऊन जाईल. तर अशा पद्धतीचं. आणि मग रात्रीच्या जेवणात काय खायचं? खूप हलकं आपण पचायला सोपं असं जेवण रात्री खायचंय. जड अन्न बिलकुल खायचं नाहीये. अगदी आपल्याला पोटभरीचं खाणार आहोत पण हलकं असणार आहे, जेणेकरून रात्रीची नाईट क्रेविंग तुम्हाला होणार नाही. नाईट क्रेविंग होऊ नये यासाठी आपण काळजी घेणार आहोत, कारण रात्री जर तुम्ही मध्ये आधी जाग आली आणि तुम्ही काही खाता तर सगळ्यात मोठं रिझन आहे रात्रीचं जे आपण लेट नाईट स्नॅकिंग करतो त्याच्यामुळे आपली बेली फॅट वाढत असते. म्हणून आपल्याला लेट नाईट स्नॅकिंग अवॉइड करायचे आहे शंभर टक्के, तरच आपली बेली फॅट कमी होते. तर आता रात्रीच्या जेवणामध्ये काय घ्यायचं ते पाहूया. तर रात्रीच्या जेवणामध्ये आपण सूप घेणार आहोत किंवा सॅलड घ्यायचा आहे. स्प्राउट्स जसं की हिरवे मूग पचायला चांगले असतात, हिरव्या मुगाची उसळ वगैरे घेऊ शकता, पनीरचं सॅलड किंवा अंड्याचं सॅलड या पद्धतीच्या गोष्टी तुम्ही रात्रीच्या जेवणात घ्यायच्यात आणि लवकर जेवण करायचे. रात्रीच्या वेळी भात भाकरी खाणं तुम्हाला अवॉइड करायचंय जोपर्यंत आपली बेली फॅट कमी होत नाही अगदी तोपर्यंत. त्यानंतर आपण खाऊ शकतो, पण तोपर्यंत तरी जर फास्ट फास्ट झपाट्याने चरबी कमी करायची पोटावरची तर रात्रीचा आहार खूप हलका ठेवा. बघा तुम्हाला सातच दिवसामध्ये हळूहळू फरक दिसायला सुरुवात होईल. यानंतर झोपण्याच्या आधी बेड टाइम ड्रिंक म्हणून तुम्ही लो फॅट हळदीचं दूध घेऊ शकता किंवा दूध घ्यायचं नसेल, दूध बऱ्याच जणांना आवडत नाही, तर फक्त तुम्ही कोमट पाण्याचा एक ग्लास घेऊ शकता. हा तर झाला दिवसभरासाठीचा डाएट प्लॅन. सगळं रुटीन व्यवस्थित मी शेअर केले, पण इथे तुम्हाला Zero Belly Fat मिळवण्यासाठी चुका तुम्हाला कोणत्या टाळायच्यात, तर इथे तुम्हाला पाच चुका टाळायच्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे उशिरा झोपणं. झोप महत्वाची आहे. झोप जर नसेल तर स्ट्रेस वाढेल आणि मग वजन कमी होणार नाही, तुमची बेली फॅट वाढते. स्ट्रेस जेव्हा तुम्हाला जास्त असतो तेव्हा तुमची चरबी साठत जाते, त्यामुळे स्ट्रेस घ्यायचा नाहीये. आणि स्ट्रेस जर यायचा नसेल तर तुम्हाला झोप व्यवस्थित पाहिजे. तर उशिरा झोपायचं नाहीये, वेळेवरती रात्री झोपायचंय. दहा साडेदहा पर्यंत तुम्ही झोपलंच पाहिजे, जास्तीत जास्त अकरा पर्यंत. त्यानंतर दुसरं म्हणजे रात्री गोड खाणं तुम्हाला अवॉइड करायचं, हे देखील चरबी साठण्यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे. तिसरं म्हणजे Packet food packet food, ready to cook food असे फूड अवॉइड करायचे ज्याच्यामुळे आपली चरबी वाढते, कारण याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह भरपूर असतात जे आपल्याला दिसत नाहीत, पण बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या चरबी वाढवतात. चौथं म्हणजे पाणी कमी पिणं. पाणी आपल्या बॉडीला डिहायड्रेट करते आणि त्यामुळे काय होतं, भूक सारखी लागत राहते, क्रेविंग्ज वाढत राहतात. त्यामुळे पाणी जर भरपूर प्याल तर तुमचे क्रेविंग आपोआपच कमी होतील आणि जेवढं तुम्ही खाल्लंय ते तुम्हाला चांगलं पचेल देखील. यानंतर लास्टचं, जसं की मी झोपेसोबत सांगितलं, ते म्हणजे स्ट्रेस. स्ट्रेस देखील तुम्हाला घ्यायचा नाहीये, त्याच्यासाठी मेडिटेशन करा, छान सॉफ्ट असे म्युझिक्स ऐका आणि ज्याच्यामुळे तुमच्या मनाला शांत वाटेल अशा गोष्टी करा. मेडिटेशन, प्राणायाम वगैरे अशा गोष्टी केल्या तर त्याच्यातून तुमचा स्ट्रेस कमी होऊ शकतो. तर हे सगळं तुम्हाला लक्षात ठेवायचं. या पाच चुका तुम्हाला अवॉइड करायच्यात. एक्स्ट्रा काही टिप्स सांगणार आहे. तुम्हाला अडीच ते तीन लिटर पाणी प्यायचं आहे. सात ते आठ तासाची झोप तुम्हाला घ्यायची आहे. त्यासोबतच सात ते आठ हजार स्टेप्स तुम्ही डेली चाललं पाहिजे. त्यामुळे तुमची बेली फॅट म्हणजे ओव्हरऑल तुमची लोअर लोअर बॉडी फॅट जी आहे ती कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. त्यासोबतच पोटासाठी ब्रीदिंग एक्सरसाइज तुम्ही केले पाहिजेत. पोटासाठी ब्रीदिंग एक्सरसाइज करा म्हणजे पोट कमी व्हायला, पोटाचं मसल्स जे आहेत ते आतून स्ट्रेच व्हायला मदत होईल. आणि लास्ट म्हणजे आठवड्यातून एक वेळा बेली फॅट कटर ड्रिंक, म्हणजे एक बेली फॅटसाठी वेगळं ड्रिंक तुम्हाला घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे अजून तुम्हाला हेल्प होईल बेली फॅट फास्ट फास्ट कमी होण्यासाठी. अशा पद्धतीचा हा zero belly fat diet plan होता. तर हा तुम्हाला तीस दिवसांसाठी फॉलो करायचा आहे. एक फेब्रुवारीपासून हे चॅलेंज घेण्यासाठी जर तुम्ही तयार असाल तर आत्ताच मला कमेंटमध्ये सांगा, येस चॅलेंज एक्सेप्टेड. तर मग नक्की हे चॅलेंज घ्या आणि तीस दिवसांमध्ये बघा तुमच्या बेली फॅटमध्ये भरपूर असा चांगला बदल झालेला तुमच्या लक्षात येणार आहे. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ज्यांना पोटाची चरबी खूप त्रास देत आहे आणि ती त्यांना कमी करायची आहे. हा प्रभावी डाएट प्लॅन त्यांना नक्की हेल्प करणार आहे. त्यासोबतच जर तुम्हाला सात दिवसांचा बेली फॅट चॅलेंजचा व्हिडिओ हवा असेल, पीडीएफ हवा असेल तर मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा, कमेंटमध्ये लिहा फेब्रुवारी डाएट, मी तुम्हाला डाएट प्लॅनची पीडीएफ सेंड करेन. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर अशा छान छान कंटेंटसाठी, हेल्थ रिलेटेड कॉन्टेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा आणि फिट राहा. धन्यवाद.